चला तर मग आता ब्रश बिश सगळं झालेलं आहे आणि आता हे बघा, घड्याळात बरोबर 10 मिनटं झाली आहेत आणि आता एक्सरसाइजचा टाईम झालेला आहे. थोडा अंधारच आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळा अंधार आहे आणि मस्त पहाट आहे, कोणाचा आवाज नाही आहे, शांतता एकदम. मी इथेच खिडकीच्या जवळच बसते कारण हवा छान येते. हे कालचे कपडे आहेत, तर हे नंतर मी करून घेईल सगळं पसारा थोडासा. तसा मानस खूप हुशार आहे, मानस पसारा काही करत नाही जास्त, थोडंफार असतं ते मी सकाळी एक्सरसाइज करण्याच्या आधी हे उचलून घेते, हे मी नंतर घड्या घालते. आता एक्सरसाइजचा टाईम झालेला आहे. मी 5:45 वाजायला आले आहेत. आता टिफिनची तयारी करायची आहे, तर आता तयारी करून घेते. मानसने आज मला सांगितलं आहे की मम्मा आज तू बटाट्याची भाजी कर टिफिनला, तर आता बटाट्याची सगळी तयारी करते, पीठ मळून घेते. चला तर आता भांडी लावून झालेली आहे. आता मी एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घेणार आहे आणि त्या पाण्याचं 1 ग्लास पाणी करणार आहे. याच्यामध्ये मी जिरं 1 चमचा, ओवा 1 चमचा, आलं 1 इंच, हळद थोडीशी टाकणार आहे, लवंग टाकणार आहे, 3-4 लवंग टाकायचे आहेत, दालचिनी टाकायची आहे. हे सगळं मी टाकणार आहे आणि हे उकळून उकळून याचं पाणी करणार मी 1 ग्लास, 2 ग्लासाचं, म्हणजे आपल्याला आपण पाणी घेतो तसं ते निम्मं करायचं. याच्याने खरंच तुम्हाला कुठलेही आजार असतील ते जातील आणि फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये कुठलेही आजार जडणार नाहीत, कारण मी स्वतः घेते हे पाण्याने. हे प्लीज ट्राय करा, खूप फरक पडेल तुमच्या आयुष्यामध्ये. हे बघा, इथं मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आता 1 इंच आलं टाकते. मी तुम्हाला मेथी नव्हती सांगितली, तर मेथीसुद्धा, मेथ्यांच्या बिया मी मेथ्या पण टाकत आहे. याच्यामध्ये 1 चमचा टाकत आहे, 1 चमचा बडीशेप टाकत आहे.
लवंगा घेतल्या आहेत, 3 लवंगा टाकत आहे आणि छोटंसं 1 इंच आपल्याला दालचिनी टाकायची आहे. तर मी सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे. रात्री भिजवलं तर उत्तमच आहे, नाही तर सकाळी तुम्ही अर्धा तास असं ठेवा आणि ते पाणी नंतर प्यायचं आहे आपल्याला. या 2 ग्लासचं पाणी मी 1 ग्लास करणार आहे. आता गॅसवर ठेवते. हळद ऑप्शनल आहे, हळद टाकायची असेल 1 चिमूटभर तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. मी ना आज नाही टाकली, तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता. आणि हे गॅसवर पातेलं ठेवलं आहे मी 15-20 अर्धा तास जसं जमेल तसं मी तसंच ठेवते मुरायला आणि नंतर गॅस चालू. तर तुम्ही पण हे नक्की जरूर करून बघा की याचे फायदे खूप आहेत. तर आता माझा जो चहा असतो सकाळचा आयुर्वेदिक चहा, तर तो तयार होईपर्यंत मी माझी तयारी करते टिफिनची. तर त्यासाठी आता कांदा, बटाटा हे सगळं भाजीची तयारी करून पीठ मळून घेते. तुम्ही बघू शकता अजून खूप अंधार आहे बाहेर, थंड हवा सुटली आहे आणि याच्यामध्ये pranayam आणि हा स्वयंपाक करणं खूप छान वाटतं, मजा येते. आता मी हे घमिलं घेतलं आहे, याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. मी मीठ सेंधव मीठच वापरते, साधं मीठ नाही वापरत. जास्तीत जास्त तुम्हीसुद्धा सेंधव मीठ वापरा, आरोग्यासाठी खूपच चांगलं आहे सेंधव मीठ. तर आता पीठ घेऊन मी आधी पीठ मळून घेते. हे बघा, आता मी पाणी केलं होतं, तुम्हाला सांगितलं औषधी जे आपला चहा आहे, तर आता ते उकळी येत आहे आणि त्याचं मी 2 ग्लासाचं 1 ग्लास होईपर्यंत ही उकळी अशीच येऊन देणार आहे. थोडासा कमी जास्त आपल्याला करायचा आहे गॅस. सगळं अर्क या सगळ्या जे आपण पदार्थ टाकले आहेत त्याचा अर्क या पाण्यामध्ये जातो आणि मस्त हा चहा होतो. इकडे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता भाजीची तयारी करते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं कापून घेते. बटाट्याची भाजी करणार आहे माझ्या मुलासाठी. तर आता पीठ बाजूला ठेवून मी भाजीची तयारी करते. सकाळी ही अशी सगळी गडबड असते खूप, 9 वाजेपर्यंत मला सुटका नसते. हे बघा, आता सगळं साहित्य तयार झालेलं आहे भाजीचं. मी सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. आता जो चहा प्यायचा आहे मला आयुर्वेदिक, तो मी पिते. हे बघा, आता हे झाले, हे घेते.
याचा कलर बघा, याच्यामध्ये हळद टाकली तर थोडा कलर बदलतो. मी चहा पिते. थोडंसं असं तुरट आणि थोडं तिखट आहे, कारण की दालचिनी लवंग सुद्धा आपण टाकलेलं आहे. हे पिल्यानंतर एनर्जी बूस्ट होते आणि खरंच दिवसभर मी फ्रेश असते. हे उठले की त्यांना पण मी एक कपभर हे देते आणि नंतर नाश्ता देते, एक 15-20 मिनिटाचा गॅप घेऊन. आता मी भाजीची तयारी करते आणि भाजी टाकते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. 2 पळीभर छोट्या तेल टाकून घेते. तेल नॉर्मल जायलाच पाहिजे शरीरामध्ये, असं नाही की अजिबातच थोडं थोडं घेतात, नाहीतर वंगण कमी होऊन जातं आपलं जॉईंट्समधलं. त्यामुळे मी तेल नॉर्मल वापरतेच. तेल गरम झालं, गॅस थोडा मोठा करते. याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की जिरं टाकून घेते. हिंग, थोडं हिंगसुद्धा मी टाकते प्रत्येक भाजीमध्ये. आता जो कांदा केला आहे, कापलेला आहे, तो सगळा कांदा टाकून घेते. कांदा परतून झाला, गुलाबी असा झाला की याच्यामध्ये टोमॅटो कोथिंबीर टाकणार आहे. मिरची 5 मिनटं लागणार आहे अजून. कांदा परतला आहे, याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकते, मिरची पावडर टाकते, थोडं थोडं टाकते मी, कारण लहान मुलं जर खाणार असतील तर आपल्याला थोडं कमी तिखट करावं भाजी. आता जो मी मसाला तयार केला आहे तो टाकते. मी चवीनुसार मला आता समजलं आहे प्रमाण की याच्यामध्ये कोथिंबीर टोमॅटो दोन्ही टाकत आहे. आता ही छान 1 ते 2 मिनटं शिजून घेणार आहे.
मसाला आता हा टाकून घेतला आहे. कांदा, टोमॅटो सगळं परतून घेतलेलं आहे. आता बटाटा टाकते याच्यामध्ये. पातळ असा बटाटा मी कापून घेतलेला आहे. थोडं परतलं, हे बघा, परतून घेते. थोडंसं परतलं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. जास्त नाही टाकायचं आपल्याला. थोडंसं पाणी टाकून घेते मी, एक अर्धी वाटी पाणी. जास्त पाणी नाही टाकायचं, कारण वाफेवरच हा बटाटा चांगला शिजतो. हे बघा, आता झाकण उघडून मी बघणार आहे किती शिजलाय. पुन्हा थोडा वेळ ठेवणार आहे. तर आता मी चपाती करून घेते. चपाती तयार झालेली आहे. आता चपाती टाकून घेते तव्यावरती. आता भाजी पण बघायची आहे. बाजूला भाजी ठेवली आहे इथे. भाजी बघून घेते एकदा. हे बघा, चपाती टाकलेली आहे मी तव्यावरती. भाजीचा गॅस बंद करते, भाजी झालेली असेल. मी चपातीचा व्हिडिओ आणि भाजीचा थोडासा नॉर्मलच दाखवला आहे, फास्ट जरा, कारण की उशीर होतो मग स्कूलला यायला जायला. चपाती झालेली आहे. आता मी सगळे अशा चपात्या करून घेते. हे बघा, आता चपाती भाजी सगळं झालेलं आहे, केलं आहे. तर सकाळची अशी गडबड असते सगळी. आता टिफिन नंतर भरेन, आधी मानसला उठवते. दूध गरम करायचं आहे. भाजी तर झालेली आहे, टिफिनची सगळी तयारी झाली आहे, नाश्त्याची तयारी झाली आहे आणि आता मानसला उठवते. हे उठलेले आहेत. आता मी blog संपवते माझा. आज सकाळचा पहाटेचा माझा pranayam आणि ही सगळी गडबड नक्की बघा आणि आयुर्वेदिक चहा जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तो नक्की करून बघा आणि या ब्लॉगला भरभरून प्रतिसाद द्या. एकदम साधं सोपं हे रुटीन आहे, म्हटलं तुम्हाला शेअर करावं. तर thank you so much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि मी तुम्हाला सगळ्यांचे आभार व्यक्त करते. मस्त खा आणि स्वस्त सगळ्यांना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.